तोडायचे.
मी आता थांब हळूहळू.
हळूहळू येऊ नको.
गाईज, आम्ही चाललोय आमच्या आता शेतामध्ये. मी, माझी बहीण आणि अलिजा. चला, हे बघा.
मम्मी, हे बघ.
आम्ही या झाडाला की नाही झोका बांधायचो.
आ
या झाडाला आम्ही झोका बांधायचो.
या झाडाला हे लोक झोका बांधायचे.
इथून एवढ्या वर त्या फांदीला वरच्या सगळ्यात.
मम्मी, मी आणि जुन्नर आहे.
सगळ्यात वरच्या फांदीला, ती समोरची ही बघा, ही सिंगल आहे ना हिला.
आणि आता आम्ही नागपंचमीला झोका बांधायचो.
मम्मी, आणि मी जुन्नर आहे.
आणि इथे आपल्याला दिसलेलं आहे चिमणीचं छोटंसं घरटं. हे बघा इथे है ना. चला, टॉवेल नीट पकड.
मम्मी, आणि मी अशी जुन्नर झोका.
हा तू झुलणार आहे झोका? दे इकडे टॉवेल माझ्याकडे. हां चला.
मम्मी, मग थंडी नाही वाजत.
हां, ऊन लागते म्हणून दिलं होतं. इथे रान आहे, बघू शकता तुम्ही.
मम्मी, हे बघ. मम्मी, आपण कुठे चाललोय?
ते तिकडे आप्पा बसलेत काय?
होय.
तिकडे आमचे आप्पा बसलेले आहेत विहिरीजवळ काहीतरी. मग काय आहे,
शेत आहे ते बांधावर.
वा मम्मी, वाट वाट बघ राहिलाय आप्पा आपली.
बांधावर आहे शेताच्या. काय वाट बघतायत ना?
हा.
हां, मग तू एवढा उशिरा कशाला चालले?
मम्मी, ती जंगल नाही आहे ना?
काय नाही जंगल. तू घाबरते जंगलमध्ये जायला का?
हा.
जानवर येतेस म्हणून. हा ना.
हा बघ.
काले हां खालू कर. चला, शिशी केलाय ना हंबाने. चल चल, सरळ चालायचं. चला, खूप काटेरी झाड आहे तिथे गाईज. हे बघा, तुमच्या पण गावाला अशीच आहेत का झाडं काटेरी? ह्याला काटे असतात. आऊच, लागला पण.
ये लवकर.
हा बघा काटा.
ये ना.
हे बघा, हे काटेरी झाड आहेत. चल, मला दाखव कोणती कोणती झाडं आहेत तिथं, मला ओळखायला येत नाही, मग मी व्हिडिओमध्ये टाकू शकते.
अशी
<laughs> यांची पद्धत जाण्याची दोघींची. चल हळूहळू हळूहळू, काटे लागतील.
हे आहेत कांदे.
हे आहेत कांदे.
इथून इथून ये, कांद्यातून येऊ नको.
कांदे. मम्मी,
हे बघा कांद्याचं,
मम्मी, आपण कांदे खाऊया का?
कांदे बघू शकता. आपल्या शेतातले आहेत हे कांदे. हे आमचे आप्पा आहेत. आप्पा शेतात असतात दिवसभर, काम करतात इथे शेतामध्ये. हे काय लावलंय? ही ज्वारी आहे.
इकडे ये. हे दे.
चलो, हे बघा कांदा. हा बघा कांदा दिसला का? हा बघा कांदा. नको काढू, चल.
मग इकडे पण कांदा, इकडे पण कांदा, इकडे पण कांदा.
चला आपण आलेलो आहोत शेतामध्ये कोथिंबीर घेण्यासाठी. आपण ते घेऊन जाणार आहोत.
या बांधावरती तू काढतेस ते मी समोरच्या ह्याच्यावरती काढते.
हा जा.
असं सरळ आहे बघ.
आहे काय?
हाय, थोडी थोडी आहे. आणि मधून येऊ नको.
चला
ते नाही काढायचं, ते नाही काढायचं. बघ हे वाले ना अशी वाली.
आपण कोथिंबीर घेऊया गाईज, इथून आहे इथे. चला तोडूया कोथिंबीर.
ते पण तोडणार मम्मी.
तुला नाही येत बेटा.
मी येणार आहे.
हां, हे फुलांचं पण तोडायचं आहे
किती मी
काय फुलांचं?
कोथिंबीर.
ती पांढरी आहेत ना वरची, ती कोथिंबीरलाच आहेत.
हां माहिती आहे ग, पण ते पण तोडायचं.
हा काढ. ते झालं आता, जी ही झाली कोथिंबीर.
मुळासकट काढायला लागलेस.
होय होय, मुळासकट काढायचं असते. आणि झटक काढलीच की झटक म्हणजे माती झटक निघते.
हे फुलं बघ.
एवढी मी तर काढलेली आहे, अजून काढूया.
मम्मी जाऊ करूया काय कांदा?
गाईज या कोथिंबीरचा एवढा छान सुगंध येतोय ना, पूर्ण हाताने असं निघताना मस्त ताजी ताजी देशी
मग कांदा करूया काय आपण?
नाही, आप्पा काढणार नंतर कांदी.
आपल्या शेतातली. आपण आता कोथिंबीर घेऊन जाऊया.
मी पण काढणार आपण सोबत, आपण सोबत काढणार.
खूप छान आहे. थोडी उन्हामुळे जरा सुकलेली आहे, पण छान सुगंध आहे, खूप मस्त आहे.
मी आणि आपल्याला देणार आहे. आई
शेतातलं शेवटी शेतातलं.
मग हे घे.
सर्दीमुळे असा आवाज येतोय गाईज, गैरसमज करू नये की कोथिंबीर काढलात आणि एवढ्या थकले तुम्ही.
मम्मी माझी कुठं आहे?
हे घे ठेव.
मम्मी
काय ठेव ते मावच्या ह्याच्यात ठेव.
मग इकडे पण कांदा बघ.
ती कसली फुलं आहेत ग?
कुठली फुलं नाहीत ती, कांद्याची बी आहेत.
अगं ही समोर आलेली.
ही होय, ती अशीच उगलेली बांधावर.
ओके. अगं इथे काहीतरी आहे, आवाज यायला लागलाय. आ
सापा असतील की काय दीदी?
बापरे बापरे, साप असते तसं म्हटलंय.
आणि हे आहे की नाही, हे दगड दिसत का दगडाचं? हे आपलं जुनं घर होतं.
काय ग हे?
इथं राहत होते आधी आदना आप्पा लहानपणी, चांदनाई.
होय, हे बघा इथे फुलं पण आहेत छान अशी.
आणि ह्याच्या तिकडे एक विहीर आहे.
इथे आवाज येतो त्याच्यामुळे मला भीती वाटते. चलो रिटर्न चल, रिटर्न चल. हे बघा कांदा बघू शकता गाईस, केवढा मोठा मोठा कांदा लागलाय है ना. हे बघा इथे पण एवढा मोठा कांदा आहे.
हे मम्मी हे बघ, हे बघ, इकडे पण आहे आणि इकडे पण आहे.
अरे छान आहे ना. हां लसूण नाही, लसूण.
आहे की लसूण.
गाईज मी थोडीशी ना आपलं कांद्याची पात घेणार आहे तोडून
मम्मी
हे बघ,
आपल्याला खायला.
हे चल.
अलिजाच्या पप्पांसाठी थोडंसं लसणाचं घेते, मग त्याची मी चटणी बनवणार.
हे बघ, हे बघ कांदा,
कांद्याची बी नाही तर लसणाची पात घ्यायची.
हे बघ
मग लसूण कुठे आहे?
इकडे.
कुठला? हे बारका बारका ना.
मम्मी ते पण बघ.
हो हो, चल चल वरती चल.
थांब थांब, हे काय आहे?
हा चल.
धर इथे ठेव.
हा किती बडावाला कांदा आहे बघ, हा बघ, हा कांदा आहे, कांदोबा आहे बघ किती मोठा.
हा रे, हे पकड. लसूण कुठला? ह्या लसूणच आहे ना सगळा? हा
हे बघ तिकडे आहे, आपण काढायला लागले.
सरक. लसणाचे पात पाहिजे.
लसूण पण घेऊन जा, जा.
<laughs> ते काढ, उसट ते काढ, ते उपस त्याला.
घे इकडे, घे इकडे, हे घ्या.
ते घे प्रज्ञा,
त्या तिथे जरा मध्ये असेल घ्या, कांदा घ्या.
ये बाई, इथे कोथिंबीर आहे बघ.
दाखव कांदा. हो हो.